हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज माझे सगळे भगिनींसाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. का म्हणजे बरेच जणी म्हणतात नाही हो, आम्हाला वेळ मिळत नाही, सवड होत नाही, होत नाही. आपल्याकडे भरपूर वेळ असतो. आता दुपारची वेळ असं म्हणतात, दुपारी आपण झोपू नये. झोपलं तरी नॅप म्हणतो, 15 मिनिटापेक्षा जास्त झोपता कामा नये. का म्हणजे दुपारी झोपलं की काय होते, एक म्हणजे आपलं वजन वाढते. त्यामुळे ज्यांना आपलं वजन वाढवायचं नाही ते दुपारी कधीच झोपायचं नाही, बिलकुल झोपायचं नाही. काही होत नाही, उलट रात्री लगेच आडवं झालं की झोप लागते. आणि दुपारी झोपलं नाही का नाही आपण ॲक्टिव्ह राहतो आणि रात्री आपण गादीवर पडलो पडलो की झोप लागते आपल्याला. त्यामुळे दुपारी झोपायचं नाही. मग तुम्ही म्हणाल बोर होते, मग काय मोबाईल बघत बसायचं का? नाही, एक 10-15 मिनटं बघा, हरकत नाही आहे. पण असा 3-4 तास मोबाईल बघत घालवायचे नाही. मग आपण काय कामं करायची ती मी आज तुम्हाला 40 कामांची यादी देणार आहे. आपले घरातले 40 कामांची यादी आता देणार आहे. ती तुम्ही रोज 40 करा असं नाही म्हणत मी, हवं तसं आपले गरजेप्रमाणे करा. पण जी कामं आपण दुपारी झोपून वेळ घालवण्यापेक्षा त्या वेळेला काय काय कामं करायची आहेत, म्हणजे आपल्याला भरपूर वेळ मिळतो. अहो, सगळ्यांसाठी 24 तासच असतात, मग आपल्यालाच वेळ मिळत नाही असं काय? बाकी लोकांना एवढा हाला वेळ मिळतो. त्यामुळे हवं ते लिहून घ्या तुम्ही, कागद पेन घेऊन, हरकत नाही, म्हणजे हवं तेव्हा तुम्हाला बघता येईल. आता पहिलं म्हणजे day to day work timetable करा. ही दुपारची वेळ तुम्ही एकटे असता, मुलं शाळेत गेलेले असतात, मिस्टर तुमच्या ऑफिसला गेलेले असतात, म्हणजे आपलं एक टाईपचं टाइम टेबल असलं का नाही, आता हे करू का तो करू, आधी हे करू तो करू, असं होत नाही. हे झालं एक.
दुसरं, आपल्याला दुसऱ्या दिवशीला लागणारी लसूण सोलून ठेवा किंवा असं काही छोटी छोटी तयारी असलेली, खूप सोलून ठेवू नका, एका दोन दिवस तर करून ठेवा. आणि त्याच्याशिवाय आपल्याला ताजे मसाले आवडतात बघा, तो काळा मसाला असेल, गरम मसाला असेल, सांबार मसाला असेल किंवा वेगवेगळे आपण राईस बनवत असलो तरी त्या पावडर असतील, हे सगळं बनवू शकतो. आणि हल्ली तर यूट्यूबवर सर्व काही आहे, जे आपल्याला बनवायचं आहे त्याची तयारी करून ठेवू शकता. आणि बेडशीट, ब्लँकेट्स काही बदलायचे असलेले ते बदलू शकता. म्हणजे आपण रात्री साबणाच्या पाण्यात घालून टाकले की सकाळी मशीनवरनं एकदा फिरवले की स्वच्छ निघून जातात. त्याच्याशिवाय आपल्याला काही हॉबी असली, काही आपल्याला एम्ब्रॉयडरी करायची आहे, काही शिवायचं आहे, हे सगळं करू शकतो आपण. आणि सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी काही पुस्तकं वाचू शकतो, मोटिवेशनल व्हिडिओ बघू शकतो. रोज एक दोन तीन व्हिडिओ बघायचे असं हे करा, किंवा 1 ते 5पर्यंत मोबाईल घेऊन बसलो असं करायचं नाही. का आपली जबाबदारी आहे, आता आपण गृहिणी आहोत म्हटल्यावर. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला मेहंदी लावायची असली का, म्हणजे स्वतःसाठी पण वेळ पाहिजेच की, मेहंदी लावायची असली की मेहंदी लावा, किंवा बाथरूम वगैरे किंवा टॉयलेट साफ करायचं, सकाळी गडबडीत झालं नसलं की नीटपणे व्यवस्थितपणे धुवून टाकू शकता. एक एक सेक्शन आपण स्वयंपाकघरातलं घ्या तर एक एक दिवस स्वच्छ करून ठेवा. आणि ही वेळ आपल्याला रिकामी मिळते बघा, त्यामुळे आपण आता जरा डिक्लटरिंग करू शकतो. नको असलेले कपडे बाहेर काढून टाकायचे, लगेचच ते हे करायचे. भांडी नको असली की ती बाजूला काढून ठेवायची. त्याच्याशिवाय आपले मुलांचे स्टडी टेबल असते तर साफ करा, कबर्ड्स असतात ते साफ करा, पुस्तकं व्यवस्थित लावून ठेवा. आपले कपडे आपले मुलांचे कोणाचेही उसवले असले, बटणं लूज झाली असली, हे सगळं करून ठेवू शकतो. ह्याला काही वेळ लागत नाही, 2-4 मिनटं लागतात.
आणि आपले स्वयंपाकघरातले काही नेहमी आपण वापरणारे डबे रिकामे झाले असले की स्टोर रूममधनं काढून डाळ भरून ठेवायची, तांदूळ भरून ठेवायचे, हे सगळं आपण करू शकतो. वाळलेले कपडे घडी करून व्यवस्थित त्यांचे त्यांचे जागी ठेवू शकतो. आपल्याकडे शक्यतो हल्ली प्रत्येकाचं वेगवेगळं कबर्ड असतात, कप्पे असतात, तसे प्रत्येकाचे कपडे ठेवायचे. भांडी व्यवस्थित घासून ठेवलेली वाळलेली असतात, ती जागेला लावायची. आणि काही काही डीप क्लिनिंग करायचं असलं की त्या वेळेला करायचं. सपोज फ्रीज ओढून साफ करायचं ती, किंवा फ्रीजचे आतसुद्धा व्यवस्थितपणे साफ करावं लागते. म्हणजे काही एखाद गोष्ट बरेच दिवसांना राहिलेली आपल्याला दिसते, कधी कधी बर्फ साठलेला असतो, हे सगळं एकदा व्यवस्थित आपण डीप क्लीन करू शकतो. आपलं गार्डन असलं की गार्डनचं काम करू शकतो. वाळलेली पानं पडलेली असतात ती काढायची, कुठे नवीन बिया हे पेरायच्या असल्या तर तो पेरायच्या, साफसफाई काही हे सगळं करू शकतो. आणि आपल्यासाठी जरा वेळ द्या. तुम्हाला काय नेल पॉलिश लावायचं आहे, काही तुमच्यासाठी करायचं असलेलं करू शकता. ऑनलाईन काम करत असाल तर तासभर तुम्ही त्याच्यासाठी देऊ शकता. डायनिंग टेबल क्लीन करावं लागते, आपल्याला माहीत आहे कसं सगळा पसारा ते भरलेला असतो. हॉलमध्ये सोफा म्हणा, सोफेवरचे कवर म्हणा, खुर्च्या, कार्पेट सगळं अस्तव्यस्त झालेलं असते, तर सगळं व्यवस्थितपणे एकदा लावून ठेवा. गॅस जरा डीप क्लीन करायचा असला तर जरा करू शकता क्लिनिंग लिक्विड वगैरे घालून, का म्हणजे सकाळी गडबडीच्या वेळेला झाला नसेल. त्याच्याशिवाय तुमच्याकडे कुत्री मांजरं असली की त्यांचं काही केअर घ्यायचं असलं, कुत्र्याला आंघोळ घालायची असते, पावडर लावायचं असते, ह्यालाही आपल्याला वेळ लागतो. त्याच्याशिवाय आपल्या किचनमध्ये कित्येक वेळेला का नाही हँडल्स लूज झालेले असतात, त्यामुळे काय करायचं आपण किचनमध्येच एक स्क्रूड्रायव्हर पण ठेवायचं. कुठल्याच कुकरचे असेल, कशाचेही हँडल्स लूज झाले असले का नाही ते व्यवस्थित टाईट करून ठेवायचे. त्याच्याशिवाय स्वतःची काही कामं असली तरी करू शकता. फेस मास्क वगैरे काही लावायचं असलं लावलं, 10 मिनटं ठेवायचं असलं की तोपर्यंत लावायचं आणि बाकीचं कामं करायची. हे कामं करत असताना आपल्या आईवडिलांना फोन करायचा असला की एक 8-10 मिनटं फोनवर बोलू शकतात. त्यांना पण वाटत असतेच की आपल्या मुलीची काळजी. आणि हे बघा, पीठ वगैरे तेव्हाच तेव्हा आपण चाळून घेण्यापेक्षा आता आपल्याला वेळ असतो, त्यामुळे सगळं तांदूळाचं असेल, डाळीचं असेल, काही सगळे चाळून व्यवस्थित ठेवा. का म्हणजे चाळल्यावर आपल्याला ती चाळण पण स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून ठेवायची असते. त्यामुळे मुलांचं स्टडी टेबल साफ करणं, क्लीन करून ठेवणं, म्हणजे त्यांना अभ्यासाला व्यवस्थित लक्ष देता येते. पालेभाज्या वगैरे असल्या की त्या निवडून ठेवायला वेळ लागतो. हे बघा, आपण केल्याशिवाय कोणी आपल्याला मदत करत नसते, त्यामुळे त्या पालेभाज्या वगैरे निवडून ठेवणं. मी सांगितल्यासारखं फ्रीज क्लीन करा, वॉशिंग मशीन क्लीन करा. तुम्ही म्हणाल वॉशिंग मशीन काय? हो, स्वच्छ कापड घेऊन नीट पुसून स्वच्छ करावं लागते. इवन आपली मिक्सी वगैरे पण तेव्हाच तेव्हा नुसतं पुसून ठेवता, पण जरा डीप क्लीन करायचं असलं की आता करू शकता. फोटो लावलेले असतात हॉलमध्ये, ते सगळे व्यवस्थित पुसून स्वच्छ करा. स्टील बॉटल्स वगैरे असले की ते सगळे ब्रश करून साफ करून कोरडं करत ठेवा. आपल्या खिडक्या झाडून स्वच्छ करून ठेवावं लागते, नाही ते धूळ येते. शू रॅक आणून ठेवलेलं नाही ते शू रॅक तसेच तसं असते, असं करू नका. तर आपण काढा, नको असलेले न वापरातले चप्पल बूट फेकून द्या. आणि आपले देवाचं पण काही स्वच्छता करायची असली, घासून ठेवायची असली भांडी, ती इथं सामान सगळं करून ठेवू शकता. व्हेजिटेबल नसले, उद्याला काही आणायचं असलं, घराजवळ भाजी मिळतीये, जाऊन भाजी आणून ठेवू शकता. एवढे करूनही आपल्याला वेळ मिळतो तासभर. मग त्या वेळेला वॉकिंग करत जावा, म्हणजे तुमचं पण हेल्थ चांगलं राहते. असं आपल्याला करायला का नाही भरपूर कामं आहेत, तो शोधून शोधून आपण करत असतो. मी तर कित्येक वेळेला लावलेलं कपाट सगळं काढते आणि परत तसं लावून ठेवते. आणि माझं बघून बघून माझी नात पण तच चालू केलेली आहे. तिचं पण 4 दिवसाने एकदा सगळं कपाट लावणं, तिचे टेबलाखालची पुस्तकं लावणं सगळं चालू असते. त्यामुळे आपणच शोधून काम शोधून शोधून करत असतो. त्यामुळे आपलं मनही शांत व्यवस्थित राहते, घर पण स्वच्छ राहते आणि आपला वेळ अगदी उत्तम प्रकारे जातो. Have a good day.